आज ना मी सोलापुरी पोह्यांचा चिवडा बनवणार होते, तर सगळ्यात आधी ते पोहे मी चाळून भाजले एकदम मीडियम गॅसवरती. त्यानंतर अर्धा किलो भडंग लाया पण भाजून मी त्याच्यामध्ये मिक्स केल्या. आता पोह्यामध्ये घालण्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, खोबरं, शेंगदाणे, डाळ्या, काजू हे सगळं घेतलं होतं मी. आता सगळ्यात आधी तेलामध्ये मी मकाचे पोहे तळून घेते. त्यानंतर आपण शेंगदाणे, खोबरं काय काय घेतले ना ते तळून घ्यायचं. शेंगदाणे खोबरं अगदी थोडंसं ब्राऊन झालं की लगेच काढून घ्यायचं, जास्त जळून पण द्यायचं नाही. आता हे तळून घेतल्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या तेलामध्ये एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे आपला चिवडा चिमणार नाही, एकदम कुरकुरीत राहील. आता हे सगळं तेलामध्ये तळून झाल्यानंतर थोडंसं तेल शिल्लक राहतं ना, ते तेलामध्ये आपल्याला धनिया पावडर, चवीनुसार मीठ, हळद आणि चिवडा मसाल्याचं एक पॅकेट घालायचं. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करूनच आपल्याला तेलामध्ये घालायचं हे. आता जे आपण सोलापुरी पोहे भडंग लाया भाजून ठेवल्या होत्या ना, त्याच्यामध्ये हे घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पोह्याला लागल्यानंतरच आपल्याला हे आपण तळून घेतलं होतं ना सगळं त्याच्यामध्ये घालायचं. झाला चिवडा तयार.